मनसे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे सध्या विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. मात्र राज ठाकरेंचे अतिशय निष्ठावंत असणारे कार्यकर्ते सदा सरवणकर आणि काही मंडळी अमित ठाकरेंच्या विरोधात आहेत. अमित ठाकरेंची ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळं अमित ठाकरेंना ही निवडणूक अतिशय कठीण आणि जड जाणार आहे. थोडक्यात जर अमित ठाकरेंचा पराभव झाला तर हे राजकारणातून त्यांना अधिक शिकण्यासारखं आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना पक्ष काढला, मात्र कधी घरात उमेदवारी घेतली नाही, घरात कधी पद घेतलं नाही. अलीकडच्या काळात आदित्य ठाकरे आमदार झाले, उध्दव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि आता राज ठाकरे यांचे चिरंजीव विधानसभा निवडणूक लढत आहेत. जर विधानसभेला अमित ठाकरेंचा पराभव झाला तर हे पराभव पचवण्यासारखी ताकद नाही. लेखक प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की नेहमी पराभव पचवून त्यामधून अनेक गोष्टी शिकाव्या, शिकल्या पाहिजेत आणि त्यातून नवीन काही विकास होऊ शकतो. कदाचित राज ठाकरे यांनी चिरंजीवला या निवडणुकीमध्ये राजकारण काय आहे हे शिकण्यासाठी राजकारणात उतरवलेले दिसत आहे. पाहूया पुढच्या भागात वीस तारखेच्या निकालानंतर काय घडामोडी होतात. राजकीय कथा. धन्यवाद.